जय टायगर.
हॅलो, हा बाबा, जय टायगर.
बोल ना देवा.
हा, म्हटलं विषय असा होता, माझ्या वाड्यातली एक बाई होती, तर त्यांचं हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं आहे.
हम्म हम्म
तर रावेरला ते आहे मिलिंद वानखेडकडे आणि ओम सर्जि ओम सर्जिकल हॉस्पिटल.
हम्म
तर ते असं म्हणताय आता त्यांच्याकडे हल्ली आता फक्त वीस हजार आहे आणि आपलं बिल निघालं आहे एकोणपन्नास हजार.
हम्म हम्म
तर आता पुढची प्रोसेस सांगा जरा.
मेडिकलचं बिल किती आहे?
मेडिकलचं म्हणजे पूर्ण टोटल म्हणता येते एकोणपन्नास हजार.
पूर्ण एकोणपन्नास. मग एक काम कर, फक्त मेडिकलचं किती आहे ना हॉस्पिटलचं किती आहे ते बघ बघ म्हणजे हॉस्पिटलचं बिल असेल ना त्याच्यामध्ये आपण कमी करून टाकू.
बर बरं बरं,
हम्म. मला डॉक्टरचा नंबर पाठवून दे, पेशंटचं नाव पाठवून दे.
हो हो, ठीक आहे.
हॅलो, नमस्कार.
हॅलो, हां नमस्कार.
डॉक्टर मिलिंद वानखेडे,
हो हो.
ऋषिकेश भांडारकर बोलतोय, टायगर ग्रुप खानदेश अध्यक्ष.
अच्छा अच्छा, बोला बोला.
सर, पेश एक पेशंट ऍडमिट आहे आपल्याकडे, निर्मला महाजन.
हो हो.
त्यांचं बिल काहीतरी त्रेचाळीस हजार रुपये निघालेलं आहे.
हो हो.
त्यांची जरा गरिबीची परिस्थिती, जरा कॉपरेट करा ना.
हो हो.
हम्म?
हो हो, झालं झालं, बोलणं झालं त्यांचं.
जे काही तुमचं ऑफिस हॉस्पिटलचे चार्जेस असतील ना त्यामधनं मायनस करा, मेडिकलचं बिल पूर्ण घ्या, काही अडचण नाही.
चालेल चालेल, काही हरकत नाही.
Okay sir.
Okay okay.